लॉकडाऊन विरोधात असलेल्या व्यावसायिकांनी लॉकडाऊन मागे न घेतल्यास नऊ एप्रिलपासून दुकाने उघडण्याचा इशारा प्रशासनाला दिला होता. नऊ एप्रिल रोजी नऊ वाजतापासून बिझीलँडमध्ये दुकाने उघडणार म्हणून हजारो कामगार दाखल झाले होते. मात्र प्रशासनाने वेळीच कठोर भूमिका घेतल्याने कामगारांना आल्या पावली घरी परतावे लागले. तर शटर बंद करून व्यवसाय करणाऱ्या दोन दुकानांना तहसीलदार संतोष काकडे यांनी पंधरा हजाराचा दंड ठोठावला. राज्यात कोरोनाचा उद्रेक होत असल्याने शासनाने कठोर निर्णय घेत लॉकडाऊनची घोषणा केली. मात्र अमरावतीमध्ये रुग्णसंख्या कमी असून लॉकडाऊनची गरज नसल्याची ओरड सर्व स्तरावरून होत आहे. व्यावसायिकांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन अमरावतीमधील लॉकडाऊन बंद करण्याची विनंती केली होती. अन्यथा नऊ एप्रिल पासून आपण सर्व प्रतिष्ठाने उघडणार असल्याचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने नऊ एप्रिल रोजी जवळजवळ दीड हजार कामगार बिझीलँडमध्ये कामावर आले. मात्र याची माहिती ग्रामविकास अधिकारी जयश्री गजभिये यांना मिळताच त्या तातडीने बिझीलँडमध्ये पोहोचल्या व परिस्थितीची माहिती तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना दिली. काही वेळातच तहसीलदार संतोष काकडे, मंडळ अधिकारी विशाल धोटे, पोलीस निरीक्षक अनिल कुरडकर आपल्या ताफ्यासह दाखल झाले. यावेळी शटर बंद करून कंचिता साडी सेंटर व सुमित क्रिएशन हे दोन्ही सुरू असल्याचे तहसीलदार काकडे यांच्या निदर्शनास आल्याने त्यांनी तातडीने दोन्ही दुकानातील कर्मचारी बाहेर काढले व दोन्ही दुकानाच्या संचालकांना प्रत्येकी पंधरा हजार रुपयाचा दंड बजावला. पोलीस ताफ्याने बिझीलँडमधील सर्व कामगारांना वाहनांसह बाहेर काढून शासनाच्या निर्देशाचे पालन करण्यास बजावले. यावेळी महामार्गावर कामगारांची प्रचंड गर्दी होती. कोविडपासून बचावासाठी शासनाने केलेल्या निर्देशांना बिझीलँडमध्ये पायदळी तुडविण्यात आले. कामगारांना घरी परतण्यास सांगितले तेव्हा महामार्गावर दीड हजार कामगारांची गर्दी जमली होती. काही वेळ मार्गावरील वाहतूक देखील खोळंबली होती. मात्र पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. शासनाच्या नियमांचे सर्रास उल्लंघन होत असल्याचे चित्र यावेळी स्पष्ट झाले. मंगेश तायडे, Vidarbha news, Nandgaon Peth.